म्हणजे खरं सांगते, माझ्याकडे पैसे नव्हते जास्त आणि सुरुवातीला मी इडलीच्या भांड्यात बिस्किटं केली. टोटल म्हणजे चाळीस पंचेचाळीस किलोचा सेल होतो डेली. ऑल महाराष्ट्रात माझे बिस्किट जातात. पुण्यामध्ये चांगलं इन्कम कुठे मिळेल त्याच्या ह्याच्यातून मी हा मार्ग शोधला.
नमस्ते, मी ॲडव्होकेट नीरा धाडगे.
कोणत्याही क्षेत्रात तुमची कामगिरी वाखणण्यासारखी असेल.
इतक्या लोकांशी मी बोलतीये ना, काहीतरी रोज नवीन शिकायला मिळतं. एकमेकांना मदत करण्यासाठी तुम्ही ही कम्युनिटी जॉईन करू शकता, Pune women's club. नमस्कार, मी ॲडव्होकेट नीरा धाडगे तुमचं सहर्ष स्वागत करत आहे पॉडकास्ट विथ नीरामध्ये. आज आपल्या बरोबर आहेत Sai कुकीजच्या Pratibha Bhoje मॅम.
नमस्कार.
नमस्कार मॅम, कसं वाटतं आज तुम्हाला इथे येऊन?
खूप छान वाटतंय.
Sai कुकीजच्या तुम्ही ओनर आहात, कशी कल्पना आली मॅडम ही?
कल्पना आली म्हणजे माझं नातू आहे, त्याचं नाव मी साई ठेवलेलं, म्हणून मी बिस्किटचं प्रोडक्शन साई कुकीजच्या नावानेच चालू केलं.
ओ छान छान छान. ओके, तुमच्याबद्दल सांगाल मॅम, तुम्ही कुठून आला आहात, कशा आला आहात?
माझं नाव Pratibha Bhoje. मी बारामतीहून आली. माझं शिक्षण पुणे युनिव्हर्सिटीतून झालेलं आहे, एम कॉम. मी पुण्याचीच आहे प्रॉपर, म्हणजे माहेर इथलंच आहे.
लग्न करून कुठे गेलात मग?
करून मी पंढरपूरला गेले होते. तिथे आमचा प्रोफेशनल कुरिअर नावाचा बिझनेस होता, मग तो मी सांभाळायची. पण माझी मुलं, एक मुलगा एक मुलगी आहे मला. पण जेव्हा मिस्टर एक्सपायर झाले दोन हजार सतराला, त्यानंतर मग मी पुण्याला आले काही प्रॉब्लेममुळे. मग तिथं थोडा थोडे दिवस जॉब केला. मग त्याच्यानंतर मी माझ्या मुलीचं लग्न केलं, तिला बारामतीत दिलं. पण तिचे थोडे प्रॉब्लेम झाले मेडिकलचे, म्हणून मी जॉब सोडून बारामतीला आले.
बारामतीला गेलात.
अजून काय करायचं म्हणून मी जेव्हा शाळेत वगैरे होते ना, मग शाळेत शिकले मी पुण्यातल्या, तिथे आम्हाला बेकिंगचा क्लासेस होत असायचे दहावीपर्यंत. त्याच्या नोट्स वगैरे ऐकलं होत्या, मग ते मी परत शोधून काढले आणि कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये चांगले इन्कम कुठे मिळेल त्याच्या ह्याच्यातनं मी हा मार्ग शोधला आणि मग बिस्किटचं चालू केलं. आणि विशेष म्हणजे आपण बाजारात वगैरे खातो, मैद्याची बिस्किट असतात. मी जरा सगळ्यांपेक्षा वेगळं म्हणून मी गव्हाची बिस्किटाचं थोडं आधी ट्राय करून पाहिलं तर ते छान वाटलं, म्हणून मी मग माझे सगळे ऑल प्रोडक्शन गव्हाचेच चालू केले.
तुमचं म्हणजे हे जे आहे ना आपलं नुमवी, अहिल्यादेवी, परत पुण्यातल्या ज्या जुन्या जुन्या स्कूल्स आहेत तिथे सहावी सातवी आठवीच्या मुलींना काहीतरी रोजगारी शिक्षण दिलं जातं. शिवणकाम असू दे किंवा कुकिंग असू दे किंवा कपड्यावरती ते विणकाम वगैरे करतात, हो भरतकाम असू दे, त्याचं म्हणजे तेव्हा आपल्याला महत्त्व कळत नाही जेव्हा आपण शाळेत असतो. मी कर्वे शाळेतनं शिकली आहे मॅडम, महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेमधनं. ते आम्हाला कंटिन्युअसली असायचे, ते क्लासेस असायचे.
ना दोन तास त्याचे असायचे.
हो, स्वेटर विणायला शिकवणे.
ते तेव्हा त्याचं महत्त्व कळत नाही, पण जेव्हा आपल्याला खरंच त्याची गरज असते तेव्हा कुठे ना कुठेतरी ती हो हो हो. आणि तुम्ही वीस वर्षापूर्वीची वही, ती वीस तीस वर्षापूर्वीची वही शोधून काढली आणि त्याच्यातनं रोजगार निर्माण केला. खूप
माझ्या आईने जपून ठेवलेले.
नाही नाही खूप युनिक गोष्ट आहे. <laughs> खूप युनिक गोष्ट आहे. कुकीज आणि त्याच्याबरोबर काय काय असतं तुमच्याकडे?
माझ्याकडे गव्हाचे बिस्किट असतात, नाचणी बिस्किट असतात, ड्रायफ्रूट बिस्किट, खोबऱ्याचे बिस्किट, परत मावा बिस्किट, मावा टोस्ट आणि स्पेशल गव्हाची खारी असते, गव्हाचे रोट असतात.
बरं. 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 आता गव्हाचे रोल्स असतात.
सगळे आपल्याकडे गव्हाचेच आहेत. गव्हाचे क्रीम गोल करते मी, केक पण करते, मावा केक असतो, स्लाईस केक.
बरं. बरं, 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 बरं.
आणि कसं तुम्ही आता हे समजा बिझनेस तुमचा कशा कुठे कुठे पोहोचलेला आहे?
ऑल महाराष्ट्र पोचली आहे मी.
ऑल महाराष्ट्र,
माझे बिस्किट जात आहेत फार, म्हणजे दिल्ली वगैरे तिकडे पण जातात, हरियाणा वगैरे.
बापरे! अरे वाह!
पॅन इंडिया बोलायला पाहिजे मग. <laughs>
खूप म्हणजे ऑल महाराष्ट्र जात आहेत बिस्किट. फक्त जिथे मला जाता येईल तिथे मी स्वतः जाते द्यायला, पण जिथे जात नाही तिथं मग कुरिअरने पाठवते.
बरं.
बरं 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 बरं. तुमचा पर दिवसाचा आम्हाला आमच्या ऑडियन्सला मला सांगायला आवडेल की तुम्ही एका दिवशी किती बिझनेस करता?
नाही, मला माझे कमीत कमी पंचवीस ते तीस किलोचे बिस्किट नुसते गव्हाचे खपतात रोजचे.
बापरे!
खारी वगैरे ती वेगळीच.
वेगळे.
टोटल म्हणजे चाळीस पंचेचाळीस किलोचा सेल होतो डेली.
बापरे!
ऑल महाराष्ट्रामध्ये जातात.
तुम्ही स्वतः बनवताय, तुम्ही स्वतः सेल करताय, तुम्ही स्वतः डिलिव्हरी करता, एवढं सगळं कसं मॅनेज होतं?
नाही, मी काय करते, आठवड्यातनं तीन दिवस बाहेरगावी जाते द्यायला. एक दिवस पुण्यात येते, एक दिवस कोल्हापूर, एक दिवस सांगली, जशा ऑर्डर असतील तशा.
बाप!
का तर म्हणजे माझा म्हणजे उद्देश काय असतो, मी एका किलोला बिस्किटला तीनशे साठ रुपये घेते कस्टमरकडून.
बरं.
मग कुरिअरमध्ये आदळआपट होती, त्याचा चुरा होतो, त्याला परत एक्स्ट्रा पैसे जातात दीडशे दोनशे रुपये.
बरोबर, बरोबर. हो, हो, हो.
मग ते कसं, माझं म्हणणं काय असतं, कस्टमरने आपल्याला पुन्हा पुन्हा ऑर्डर द्यावी, आपला माल म्हणजे कानाकोपऱ्यात पोहोचावा.
बरोबर, बरोबर.
आणि विशेष म्हणजे हेल्दी फूड आहे, ह्याचे साईड इफेक्ट्स काही नाही आहे.
बरोबर.
मी केमिकल्स यूज करत नाही ह्याच्यात.
बरं.
हां, फक्त गव्हाचं पीठ, पिठी साखर, तूप वापरते, दूध वापरते, एवढंच. किंवा सोडा वगैरे आपल्या ह्याच्यात काहीच नाही आहे. त्याच्यामुळं मग जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले बिस्किट पोहोचावे हा उद्देश माझा.
मस्त.
आणि मी स्वतः देते म्हणजे चुरा वगैरे होणे, नुकसान होणे म्हणून मी स्वतः द्यायला जाते.
नुकसान होऊ नये.
फक्त एक एवढं
नाही, मेहनत आहे, प्रत्येक गोष्टीची मेहनत आहे. म्हणजे सगळं बनवण्यापासून ते डिलिव्हरीपर्यंत तुम्ही स्वतः गोष्टी करताय आणि एवढा तुमचा रेग्युलर त्याचा खप असून सुद्धा तुम्ही करताय. कधी कधी कसं होतं, एकदा बिझनेस वाढायला लागला की लोक आपण घेतो आणि ते लोक करतात, पण तुम्ही प्रत्येकाला पर्सनल टच ठेवता, त्याच्यामुळे तुमची खूप युनिक.
लोक घ्यायला काय नाही, पण ते नीट करतील का नाही ह्याचा भरोसा नसतो ना.
भरोसा नसतो. बरोबर आहे.
त्यामुळे मी कोणाची जास्त मदत घेत नाही. माझा भाऊ आहे तो आणि मी आणि एका लेडीज आहे फक्त हाताखाली, असं आम्ही तिघं मिळून करतो.
बरं. बरं.
बरं, नाही, खूप छान, खूप छान.
तुम तुम्हाला आत्तापर्यंत एखादा मिळेला चांगला रिव्ह्यू सांगाल आम्हाला की तुमचे बिस्किट कुणाला असे खूप जास्त आवडले, काय ते बोल बोलले तुमच्याबद्दल?
खूप आवडले म्हणजे इथे पुण्यामध्येच मॅडम आहेत, मोठा मॅडम म्हणून, त्या श्रीगोंद्यावरनं खास बिस्किट घ्यायला येतात.
बरं.
त्यांचं इथं घर आहे.
बरं.
त्या दर रविवारी माझ्याकडनं शूजबेरी बिस्किट घेतात, चार चार किलो घेतात. इतकी त्यांना आवडली ती बिस्किट.
अरे बापरे! बरं, बरं, बरं.
आता कालच त्यांचा रात्री फोन आला, तर मी त्यांना म्हटलं असं असं मॅडमनी मला बोलवलं आहे. त्या म्हणल्या मी नऊ तारखेला येणार आहे, माझ्यासाठी चार किलो बिस्किट करून ठेव शूजबेरीची.
हां, हां, हां. <chuckles> बापरे!
त्या मॅडमला खूप आवडले. श्रीगोंद्यामध्ये मार्केट आहे तरी पण त्या माझ्याकडनं घेऊन जातात, दर रविवारी नेतात बिस्किट.
हां, हां, हां. बाप!
तुमचा प्रवास तसा खडतर आहे. म्हणजे चाळीसाव्या वर्षी I guess तुमचे हजबंड नव्हते आणि तुम्ही तुमचा बिझनेस सुरू केला आहे एक बेचाळीस त्रेचाळीसाव्या वर्षी, जिथून तुम्ही आत्ता एक दीड वर्ष झाले एवढा सगळा त्याचा म्हणजे खप वाढवलेला आहे. एक दीड वर्षात तुम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स आहे लोकांचा, कारण तुमचा प्रॉडक्ट चांगला असणार आहे. मी अजून ट्राय नाही केलेला, त्याच्यामुळे मी खोटं कौतुक नाही करणार, पण इतके लोक जेव्हा तुमचा प्रॉडक्ट घेतायत आणि खूप म्हणजे त्यांची एवढी डिमांड आहे, तर मी नक्की तुमचे बिस्किट्स खायला खूप अशी आतुर झालेली आहे आता. <laughs> आणि खूप छान, म्हणजे जसं तुमचा आत्तापर्यंतचा प्रवास आहे त्याच्यातनं लोकांना शिकण्यासारखं आहे की कुठेही आपण वय वाढलंय किंवा खूप काही घरचे आपल्याला त्रास देत आहेत किंवा नाही देत आहेत किंवा कुणी मदत करतंय नाही करतंय, ह्याचा काही फरक नाही पडत. जे तुम्हाला करायचंय ते तुम्ही
केलंच पाहिजे ना.
कधी पण सुरू करू शकता.
म्हणजे आपण आता मी एवढी शिकली आहे, आई वडिलांनी शिकवलं आहे, घरात बसून काय करायचं म्हणून.
बरोबर आहे.
आणि कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये कोणाची मदत न घेता मी ते चालू केलं की कमी इन्व्हेस्टमेंट.
कमी इन्व्हेस्टमेंटचा तुम्ही कसा काय विचार केला?
माझ्याकडे म्हणजे खरं सांगते, माझ्याकडे पैसे नव्हते जास्त किंवा आमच्या मी जैन आहे स्वतः कास्टनी, आमच्या समाजात असं मिस्टरांच्या हातात होतं त्या सगळं, आपल्या हातात काहीच नव्हतं.
बरोबर. बरोबर, बरोबर. बरोबर.
माझ्याकडे त्यामुळं जेमतेम पैसे असायचे की वडील भेटायला आले की द्यायचे, ते मी तसेच ठेवलेले.
घ्यायचं.
बायकांना सवय असते की पैसे ठेवायचे.
बाजूला ठेवलं.
जेव्हा मी बिझनेस चालू केला ना, माझ्याकडे मोजून एक चार पाच हजार रुपयेच होते.
बरं.
त्याच्यामध्ये काय करता येईल हे मी शोधत होते. आणि सुरुवातीला मी इडलीच्या भांड्यात बिस्किटं केली, म्हणजे माझ्याकडे ओव्हन वगैरे काहीच नव्हतं.
हो. नव्हतं.
आता मी हळूहळू मग ते त्याच्यातनं इन्व्हेस्टमेंट करून करून मी आता मोठा ओव्हन घेतलेला आहे, एक लाख रुपयाचा ओव्हन घेतला आहे.
मशिनरीज वगैरे
खूप लोक असं म्हणतात की म्हणजे पैसे नाहीत तर बिझनेस कुठून करायचा, तर तो असा करायचा. <laughs>
आणि ओव्हन नसेल तरी मी इडलीच्या भांड्यात बिस्किटं केली, एका वेळेस बारा बिस्किटं निघायची.
ओके.
शेजाऱ्यांची वगैरे इडलीची भांडे गोळा करून आणायची आणि त्याच्यामध्ये करायची.
मस्त.
छान. अशा आमच्या प्रतिभाताई, Sai कुकीजच्या ओनर, त्यांचे बिस्किट्स इतके छान आहेत की पुण्यामधनं त्या दर आठवड्याला पुण्याला त्यांच्या डिलिव्हरीज करायला येतात. मी तर नक्कीच ट्राय करणार आहे ह्याच्या पुढे. आणि जो लोकांना एक समज असतो की माझ्याकडे पैसे नाही आहेत तर मी बिझनेस का करू किंवा कसा करू, नाहीतर माझं वय वाढलंय म्हणून मी बिझनेस का सुरू करू, तर त्याचं उत्तर आज आपल्याला प्रतिभाताईंनी दिलेलं आहे. आज तुम्ही आमच्याबरोबर आलात, आम्हाला खूप छान वाटलं. अशाच ग्रो करत राहा, अशाच आम्हाला बिस्किटं खायला घालत राहा आणि धन्यवाद तुम्ही इथे आलात त्याबद्दल.
हो, धन्यवाद. आज तुम्ही पण मला इथं बोलवलं. माझ्या आयुष्यातला हा अविस्मरणीय क्षण असणार आहे.
अरे छान.
हो, खरंच की म्हणजे आमच्यासारख्यांना तुम्ही संधी दिली नीराताईंनी, त्याच्यासाठी मी पण तुमची खूप आभारी आहे. आणि बिस्किटं मी जेव्हा जेव्हा येईन तेव्हा तुम्हाला <laughs> घेऊन येईन.
नक्की नक्की आमच्याकडून एक तुम्हाला एवढी मोठी ऑर्डर येणार.
शंभर टक्के मी देईन तुम्हाला. आणि हाच म्हणजे माझ्यासाठी खूप एवढं मोठं हे की तुम्ही मला आज इथं बोलवलं आणि बोलायची संधी दिली की माझे विचार मी मांडू शकले, की आज ते एक जास्तीत जास्त स्त्रियांपर्यंत पोहोचतील आणि त्या ह्याच्यातनं स्वतः पण बिझनेस वगैरे करू शकतील.